कृष्णा, तुझी सायकल खराब झाली, मग काय झालंय? नीट करायला न्यायची ना तुझी सायकल आता. हा, काय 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 नीट करायचंय?
माझा बाबू पडला की.
काय काय नीट करायचंय?
ब्रेक आणि
ब्रेक आणि ह्याला टाकायचं आपल्याला चेन, चेन एक बिघडली आणि टायर एक टाकायचं आणि ट्यूब एक टाकायची.
चेन आणि ही टाई.
झालं की तिथं ते उशीर झाला तिथं
ओके, बरोबर की नाही?
पुढचं बघा टायर.
पुढचा टायर आहे का?
चल चल द्यायचं उशीर 9:30 वाजता शाळा भरायची.
हवा आहे का ह्याच्यात? हवा आहे का?
हे जायचं काय म्हणणार.
अरे 9:30ला सायकल नीट करायची इथं मला.
बाबा जातोय.
पण ह्याला आधी शाळा सोडवायची आणि टाकू.
तिला धरा आधी, तिला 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 धरा आपा.
त्याला आधी का शाळा सोडून सायकल नीट केल्याशिवाय
होय, आधी सायकल नीट करायची काय
काय? हो, सायकल नीट करून शाळेत जायचं.
का?
सायकलची रेस आहे त्याची आज शाळेतली, त्याचे ट्यूब टायर खराब आहे.
दुपारा दुपारा आणा गेल्यावर नेतोय
काय ते
हे पाण्यात द्यायचे टाकून महादेव हे
ती दुपारनं आणायला गेलो दे ना टाका. हा, कुणाला?
दरीला.
हा, लावलेला आवरतोय. कात्याचं काय सांगू?
ए, दे सायकल.
कात्या नाही का?
सायकल जा. हे शंभर घे.
बर बर.
बस पोरा.
होय कृष्णा, कारला काय तू तुझ्या ब्लॉग मध्ये बोलून जा की मी शाळेत चाल.
मी शाळा चाललं मग.
शाळेत चाललोय.
हा,
शाळेत चाललोय, गाडी सायकल नीट करायची म्हणाव.
आणि आज माझी सायकलची रेस आहे शाळेतली म्हण.
हा हा, मी जिंकणार आहे म्हणाव.
आज माझी सायकलची रेस आहे शाळेत.
जिंकणार का तू?
हा.
मला फोटो पाठवा, मोबाईलवर फोटो पाठवा.
गेले गेले दुकानाला करून घ्या.
तिथं कुठं फोटो पाठवतात?
ए दे सायकल.
मोबाईलवर फोटो व्हॉट्सअपला पाठव की. तुझ्याकडे आहे का मोबाईल?
नाही.
कुठे आहे तुझा मोबाईल?
शाळेत नाही मग मीच मोबाईल घेते.
मीच मोबाईल घेतात म्हणजे तो नेलता काय?
नाही.
मग तुला मोबाईल आहे का?
नाही.
कुठे आहे मोबाईल तुझा?
आणि पिशवीत ठेवलाय बा.
मोठं झालं घेईन.
मोठा झाल्यावर घ्यायचा का? कसला घ्यायचा?
आयफोन.
आयफोन घ्यायचा माझ्यासारखा? तू मोठा होस तर आयफोन 50 येईल. होय कृष्णा, शूटिंग करते का तुला?
हा घे.
Google Pixel.
नाही.
शूटिंग करते त्या. बाय होय, डायरेक्ट बाय का?
Direct bye bye. आता बाद झालं, पप्पा लय पकवायला लागलाय म्हणायला लागले.
कृष्णा बाय कर एकदा. नीट कर केला काय तात्या. कृष्णा बाय कर. चला जाऊ द्या. ए पिऊ, जा बाबा, आंघोळ बिंघोळ हान आहे तिला उचल, आंघोळ बिंघोळ करायला जा बाबा, जाओ जाओ.
चला चला जा, हा झाला तो हा काय.
हा हा हा, बाटली भरायला लावली या. चला ए चल पिऊ, चल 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 चल, आंघोळ बिंघोळ कर, चल चला. उचला उचल.
दे बाबा टाकू.
पूजा झालं का? बाटली भरली नाही काय ते?
त्यातलं संपलं पाणी.
संपलं पाणी.
वर वर येत रे पाणी. येऊ दे एकदम पुन्हा भरून बाटली.
गाडी टाकायची बाटली.
तोवर खाऊन घे, भरती बाटली तोवर.
हम्म.
देऊ चहा गरम करून.
दे.
भेंडी खायची का? त्यांचा सांगितलं भेंडी.
किती बरं?